मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. जय जिजाऊ, जय शिवराय. मी आनंद काशीद, बार्शी तहसील कार्यालयासमोर मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधलं आरक्षण मिळावं या मागणीकरता मागील पासष्ट दिवसापासून साखळी उपोषण चालू आहे. या साखळी उपोषणामध्ये अनेक वेळा मराठा समाजाच्या न्याय हक्काच्या मागण्या या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. मराठा समाजाच्या विविध प्रकारच्या मागण्या लावून धरण्या धरण्यात आलेल्या आहेत. मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधलं आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील महाराष्ट्राचा धुरंधर योद्धा जीवाचं रान करून महाराष्ट्रामध्ये लढतोय. सरकारनं शिंदे समितीची स्थापना केली. शिंदे समितीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी कुणबी नोंदी शोधायचं काम चालू झालं. बार्शी तालुक्यामध्ये त्र्याहत्तर ह तेरा हजार नोंदी त्या ठिकाणी सापडल्या आणि हे असं काम चालू असताना मध्येच कोणतरी येवल्यातला पुढारी त्या ठिकाणी येतो आणि म्हणतो की कुणबी नोंदी रद्द करा, मराठ्यांना ओबीसीमध्ये घेऊ नका, मराठ्यांना हे करू नका, मराठ्यांना ते करू नका आणि सरकार सुद्धा त्याचं ऐकतंय. येवल्यातलं ते अर्धवट पुढारी तर डोक्यावर पडलेलाच आहे, पण सरकारच्या सुद्धा डोक्यावर परिणाम झाला का काय अशी मराठ्यांना शंका यायला लागली. कारण कशामुळे तुम्ही त्याचं ऐकता? जर मराठा समाजाच्या कुणबी या नोंदी सापडल्या असतील तर त्याला चॅलेंज राष्ट्रपती सुद्धा करू शकत नाही, कारण तो मराठ्यांचा हक्क आहे. मराठ्यांना संविधानानं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला तो अधिकार आहे आणि असा अधिकार असताना हा दीड दमडीचा पुढारी मराठ्यांना इकडे येऊ नका, तिकडे जाऊ नका म्हणतोय. आमचा त्या पुढाऱ्याला अनेक वेळा आम्ही सांगितलंय, तुला जर मराठ्यांना विरोध करायचा असेल, तुला जर मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करायचा असेल तर तू पहिल्यांदा तुझ्यामध्ये दम असेल तर राजीनामा दे आणि मग मराठा समाजाला तो विरोध कर. पण त्याच्यामध्ये तसा पण दम नाही. लक्षात आलं सगळ्यांच्या. परवा गारपीट झाली, शेतकऱ्यांचे नुकसान त्या ठिकाणी बघायसाठी गेला, त्याच्याच मतदारसंघामध्ये त्याला हकलून लावलं सगळ्यांनी आणि सांगितलं की तुम्ही मंत्री महोदय आमच्या बांधावर येऊ नका, आमचं नुकसान झालंय भरपूर, आम्हाला नुकसान भरपाईची गरज आहे, परंतु तुम्ही आमच्या बांधावर येऊ नका, कारण तो तो बांधाचा सातबारा आमच्या बापाचा आहे, त्याच्यामुळं आमच्या बापाच्या सातबाऱ्या असणारा त्या शेतामध्ये तो अजिबात यायचा नाही, नुकसान सुद्धा आमचं बघायला. ही मराठ्यांनी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी भूमिका घेतली, कारण सगळ्यांच्या लक्षात आलंय तो काय कुठल्या जातीचा बीतीचा पुढारी नाही, तो फक्त दोन समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करतोय, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून वर्ध्यामध्ये असेल आणि त्या कल्याणमध्ये दोन ठिकाणी त्याची ओबीसी सभा झाली, ती सुद्धा फेल गेली. तिकडे ओबीसी बांधव सुद्धा गेले नाहीत. त्याचं कारणच ते होतं, कारण त्यानं असणारी भूमिका जी घेतली होती ती ओबीसीच्या हिताची नव्हती, फक्त त्याच त्याच्या असणाऱ्या स्वतःच्या राजकारणासाठी ती भूमिका घेतली होती. म्हणून त्याचा राजकारणाचा डाव या महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या तर केव्हाच लक्षात आलाय, परंतु ओबीसीच्या सुद्धा लक्षात आल्यामुळं त्याच्या सभेला आता कोणीच जाणार नाही इथून पुढच्या काळामध्ये. त्याचं राजकारण तिकडं चुलीत गेलं असं ओबीसी सुद्धा म्हणतायत. हा डाव खऱ्या अर्थानं सरकारनं सुद्धा ओळखणं गरजेचं आहे. सरकारनं त्याच्या कुठल्याही धमकीला बळी न पडता मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधलं आरक्षण द्यावं ही मराठा समाजाची मागणी आहे. अन्यथा मराठा समाज वीस तारखेला मुंबईवरती येतोय. मुंबई ही ही मुंबई ही जी आहे ती मराठ्यांच्या रक्तानं त्या ठिकाणी स्वतंत्र झालेली आहे. मराठ्यांनी त्या मुंबईकरता रक्त सांडलेलं आहे. आमची मराठ्यांची इच्छा अशी आहे की आम्हाला मुंबई जाम करायची नाही, आम्हाला मुंबईची तुंबई करायची नाही, परंतु सरकार जर मुंबईमध्ये आल्याशिवाय आम्हाला आरक्षण देणारच नसेल तर मराठा मुंबईची तुंबई सुद्धा केल्याशिवाय थांबणार नाही. ही गोष्ट सरकारनं लक्षात घ्यावी. वीस तारखेच्या आत मराठ्यांनी आरक्षण मराठ्यांना सरसकट ओबीसी मधलं आरक्षण द्यावं ही आमची हात जोडून विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, सरकार सातत्यानं मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करण्याकरता ट्रॅक्टरवाल्याला नोटिसा देत आहे. अरे तुमच्यामध्ये जर दम असेल तर मराठ्यांना तुम्ही अडवूनच दाखवा, कारण अर्ध्या जगावरती ज्याचं राज्य होतं त्या औरंगजेबाला मराठा कधी घाबरला नाही, त्याला कुठं अडला नाही, आणि तुमच्या असल्या पोलिसांना त्या ठिकाणी मराठा कधी अडणार नाही. याचा अर्थ आम्ही कायदा सुव्यवस्था मोडणारा अशातला भाग नाही. जो संविधानानं आम्हाला अधिकार दिलेला आंदोलन करायचा त्या अधिकारानंच आम्ही शांततेने आंदोलन करणार आहोत. आणि मुंबईमध्ये मोठ्या संख्येनं नाही, कोटीच्या संख्येनं मराठा येणार आहे. ट्रॅक्टरमधनं येणार आहे, बैलगाडीतनं येणार आहे, ट्रकमधनं येणार आहे, मिळेल त्या वाहनातनं येणार आहे. जर सरकारला वाटत असेल मराठ्यांनी ट्रकमधनं येऊ नये तर सरकारनं मोर्चाला जेवढे लोक येणार आहेत आंदोलनाला तेवढ्या सगळ्यांची सोय करावी अशी सुद्धा आम्ही या निमित्तानं मागणी करतोय. आणि पुन्हा एकदा सरकारला सांगतोय की मराठ्यांना वीस तारखेच्या आत आरक्षण द्या, अन्यथा दोन हजार चोवीसला तुमची खुर्ची मराठा समाज तुम्हाला त्या खुर्चीवरनं उठवल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट तुम्ही सर्वप्रथम लक्षात ठेवावी, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा एक मराठा, मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण, अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
लाख मराठा, लाख मराठा, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, नाही कुणाच्या बापाचं.